काय देऊ? कोणी आणला हा शिवाजी महाराज?
पप्पानी.
माऊनी घेतलाय.
हम्म.
Thank you बोल माऊला.
इथे थांब.
बोल माऊ thank you.
इथे थांब.
घे किशी घे तुझे.
तू दे.
तू घे.
तू तू तू.
तू घे.
इथे नाही, इथे इथे. इथेच.
तू घे आता.
तू दे.
जा मग दोय दे.
इथे नाही.
घे किशी घे. लव you.
तू बोल.
तू मग.
तू तू तू.
कोण?
तू बोल.
लव you. तू बोल आता.
बस बस. नको आता केल्याचं मला.
माऊ कशी आहे?
नको.
बर ठीक आहे. बाय कर, बाय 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 कर. लाईन दे. अजून दे. माऊ ये ना मग.
नको.
नाही बोलत? जा माऊ.
बंद.
बा माऊंचा सायकल आणू नको. पाहिजे सायकल? मग बोल ये माऊ म्हणून.
नको.